बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही प्रमुख लढत आहे. नेमकं बाजी कोण मारणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. मात्र या निवडणुकीमध्ये इंदापूर तालुक्याचं महत्त्व जे आहे ते विशेष अधोरेखित झालेलं आहे. दोन हजार एकोणीसची निवडणूक ज्यावेळेस पार पडली होती त्यावेळी इंदापूर तालुक्यामधून सुप्रिया सुळे यांना जवळपास सत्तर हजारांचं मताधिक्य मिळालं होतं आणि त्यावेळी सुप्रिया सुळेंसोबत सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, तत्कालीन काँग्रेसचे नेते सध्या भाजपात असणारे हर्षवर्धन पाटील आणि इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे हे तिन्ही बलाढ्य नेते होते. आता मात्र हे सर्व नेते जे आहेत सुप्रिया सुळेंच्या विरोधात आहेत. सुप्रिया सुळेंना पाडण्यासाठी हे सर्व एकवटलेले आहेत आणि आता उद्या आणि परवा या दोन दिवसात इंदापूर तालुक्यामध्ये अजित पवारांच्या आणि हर्षवर्धन पाटील यांच्या जवळपास सहा ते आठ सभा पार पाडणार आहेत. त्यामुळे इंदापूर विधानसभेवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे असं म्हणावं लागेल. आपल्याबरोबर हर्षवर्धन पाटील आहेत. काय सांगाल, उद्या आणि परवा अजित पवारांच्या विशेष सभा इंदापूर तालुक्यात पार पडत आहेत, इंदापूर तालुक्यात विशेष लक्ष घातलं आहे का?
नाही, उद्या आणि परवा अशा जवळजवळ आठ महायुतीच्या संयुक्त सभा होणार आहेत आणि आत्तापर्यंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आम्ही आमचा वेगळा प्रचार करत होतो, राष्ट्रवादी वेगळा प्रचार करत होते, आमचे मित्रपक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करत होते आणि जनतेने आपापल्या कार्यकर्त्यापर्यंत जाऊन भूमिका स्पष्ट केल्या, लोकांना समजून सांगितलं, कार्यकर्त्याला समजून सांगितलं. आता मात्र उद्यापासून मतदान होईपर्यंत संयुक्तपणानं ही निवडणुकीची प्रक्रिया आपल्याला पार पाडायची आणि मला विश्वास आहे की सर्वच कार्यकर्ते महायुतीच्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांना मतदान करतील आणि त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चाललेले आहेत.
दोन हजार एकोणीसची निवडणूक बघितली तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुमचा रोल जो आहे तो महत्त्वाचा राहिला होता, कारण सुप्रिया सुळेंचा विजय जो आहे तो दोन हजार एकोणीसला जवळपास एक लाख पंचावन्न हजार मताधिक्याने झाला होता. त्यामध्ये सिंहाचा वाटा इंदापूरचा होता आणि त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांची भूमिका महत्त्वाची होती. सत्तर हजाराचं लीड इंदापूर तालुक्याने दिलं होतं. यावेळेची परिस्थिती काय असणार आहे?
नाही, यावेळेससुद्धा इंदापूर तालुक्यामधून महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा अजितराव पवार यांना मताधिक्य मिळेल. मी काय आकडा वगैरे सांगणार नाही, पण चांगलं मताधिक्य मिळेल आणि त्या पद्धतीने तशी व्यूहरचना झालेली आहे, काम चालू आहे आणि सर्वच कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आणि मला विश्वास आहे की इंदापूर तालुक्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे, भूमिका आपली एकदा ठरली की भूमिका आपली शेवटपर्यंत आपण पार पाडतो आणि त्याच पद्धतीने उद्याच्या सात तारखेला सुद्धा मतदान होईल.
अजित पवारांनी तुमची भेट झाली, देवेंद्र फडणवीस इंदापूरला आले, भाजप कार्यकर्त्यांची नाराजी होती ती दूर करण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर तुम्ही ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं इंदापूर तालुक्याने पाहिलं, इव्हन बारामती लोकसभा मतदारसंघाने पाहिलेलं आहे. तालुका पिंजून पिंजून तुम्ही काढला, गेल्या आठवड्यापासून तुमचा हा सर्व अट्टहास चाललेला आहे. मात्र त्या पद्धतीत राष्ट्रवादी कुठं अग्रेसर आहे असं आम्हाला दिसत नाही. काय
नाही, असं आहे की आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर फडणवीस साहेबांशी चर्चा केली. फडणवीस साहेब स्वतः इंदापूरला आले, आठ दहा हजार कार्यकर्त्यासमोर त्यांनी भूमिका स्पष्ट केली. पुन्हा अजयदादाची आमची बैठक झाली. परत आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते बोलवले वाघ पॅलेसला, तिथं सगळे आले, तिथं अजितदादासमोर सगळी भूमिका मांडली. एकवीस पंचायत समितीच्या गणामध्ये माझ्या सभा झाल्या आणि उत्स्फूर्त झाल्या. लोक अशा उन्हामध्ये सुद्धा येत होते. त्यानंतर मागच्या चार दिवसामध्ये साडेसातशे ठिकाणी घोंगडी बैठका झाल्या, कार्यकर्त्यांनी घेतल्या. तिथेही तळागाळातले कार्यकर्ते, वाड्या वस्त्यावरचे कार्यकर्ते, मतदार जे येऊ शकत नाहीत मोठ्या गावामध्ये किंवा इंदापूरच्या ठिकाणी, त्यांच्यापर्यंत जाऊन केलं. पुन्हा मागच्या दोन दिवसामध्ये घरोघरी प्रचार करण्याचं काम केलं आणि आता संयुक्त सभा होतील. त्यामुळं मला असं वाटतं की मतदान चांगल्या पद्धतीने होईल. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची इंदापूर तालुक्यातली परिस्थिती जर बघितली तर ही गोष्ट खरी आहे की त्यांच्या पक्षामध्ये दोन पक्ष झाले एका पक्षामध्ये, आणि मग त्यांच्या मतामध्ये विभाजन झालेलं आहे. आता ते विभाजन किती झालेलं आहे हे आता माझ्यापेक्षा तेच सांगू शकतात त्या पक्षाचे कार्यकर्ते, कारण त्या पक्षाच्या मतदाराबद्दल मी काय सांगू शकणार आहे. मी भारतीय जनता पक्षाबद्दल सांगू शकतो. त्यामुळे आज जे आमचे शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते मतदार आहेत ते जवळपास सगळे मतदान करतील असा आमचा प्रयत्न आहे. तरी त्यातूनही जरी समजा काही दोन पाच टक्के जरी कार्यकर्ते समजा ह्या प्रवाहामध्ये नाही आले तर त्यांना आम्ही आणण्याचा प्रयत्न करू, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे ज्या त्या पक्षाच्या प्रमुखाची ही जबाबदारी आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इथले आमदार आहेत दत्तात्रय भरणे, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप गारटकर आहेत. मला असं वाटतं त्यांनी पण सुरुवात केलेली आहे आता. त्यामुळं त्यांची पण ती जबाबदारी आहे की त्यांच्या पक्षातला जो जो दोन भाग झालेला आहे तो जास्तीत जास्त त्यांच्या बाजूने कसा आणता येईल या दृष्टीने तेही प्रयत्नात लागलेले आहेत. पण त्याच्यामध्ये त्यांनी जास्तीत जास्त मतदान एकत्र केलं आणि आमचं तर मतदान आहेच, असं केलं तर चांगलं लीड मिळायला काही हरकत नाही.
चांगलं लीड मिळायला हरकत नाही, बरोबर आहे. पण दुसरीकडे जर बघितलं तर सुप्रिया सुळेंचा गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, रोहित पवारांनी इंदापूर तालुक्यात जवळपास ठाण मांडले असा प्रकार आहे. जयंत पाटलांची काल बावड्यामध्ये तुमच्या सभा पार पडलेली आहे, ज्यांच्या विरोधात तुम्ही एवढा दिवस पहाडीसारखे उभं होता त्यांच्याच ह्याचा प्रचार तुम्हाला आज करावा लागतो असा हल्लाबोल त्यांनी केलेला आहे. दुसरीकडे उत्तम जानकर थेट अजित पवारांना पाडण्याची भाषा करतात. या सर्वांची परिस्थिती बघितली तर कुठे याचा फटका बसेल का, काय वाटतं तुम्हाला?
असं आहे, आता तुम्ही ह्यांच्या सभेचं सांगितलं, आता मोदींची काल मोठी सभा झाली चार चार जागेच्या संदर्भामध्ये. आता उद्या आमच्या सगळ्या सभा होणार आहेत. त्याच्यामागं धनंजय मुंडेंची सभा झाली. सभा चालूच आहेत ना, असं काही सभा नाहीत. सभा ह्या प्रबोधन करण्याकरता असतात, टीका करण्याकरता नसतात. मला असं वाटतं निवडणुकीमध्ये मतदारांना प्रबोधन करणं आणि मतदारांची मानसिकता आपल्या बाजूने वळवणं हा लोकशाहीमधला मुख्य गाभा असतो. टीका करून मतदान येत नाही म्हणतो हा. आणि मला असं वाटतं की ठीक आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे. आता ते काय बोलणार आहेत उद्या इथं सभा झाल्यानंतर? काय मी तर काय उमेदवार नाही, म्हणजे जे उमेदवार आहेत त्याच्याबद्दल प्रचारामध्ये कोणी बोलू शकतं आणि मग कुणी काय बोललं माझ्या दृष्टीने हा विषय महत्त्वाचा नाही. ह्या निवडणुकाची भूमिका काय की राष्ट्रीय निवडणूक आहे, राष्ट्राची निवडणूक आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचवायची असेल तर एक सक्षम नेतृत्व पाहिजे. देश चालवण्याकरता एकशे चाळीस कोटी लोकांना विश्वास देणारं नेतृत्व पाहिजे, एका विचाराचं पाहिजे, एका विचाराच्या पक्षाच्या सरकारच्या मागं उभा राहणारी जनता पाहिजे. आज दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर हे शक्य आहे का? ते सुद्धा खाजगीत म्हणतात की मोदीच पंतप्रधान होणार आहेत म्हणून. मग हे सगळं खरं असताना मग आटा आटापिटा कशासाठी? तर ठीक आहे, लोकशाही आहे, आपण कोणाला अडवू शकत नाही. त्यांना त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतोय, मतदार ठरवेल. मला विश्वास आहे मतदार सगळ्याच ऐकतो आणि विचार शांत विचार करून इंदापूर तालुक्यातला सुज्ञ मतदार हा विचारी आहे, हा भावनिक नाही, हा चांगल्याला चांगलं म्हणणार आहे, चुकल्याला चुकलं म्हणणार आहे, वाईटला वाईट म्हणणार आहे, बरोबरला बरोबर म्हणणार आहे. आणि मला असं वाटतं ती भूमिका मतदार घेतील आणि चांगलं मतदान महायुतीच्या मागं होईल.
तुम्ही आत्ता जसं म्हणाला की मत परिवर्तन महत्त्वाचं असतं, मी त्याच मुद्द्यावरती येतो. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या विरोधात भूमिका घेतली होती त्यावेळी खरं तर पाचवर धार बसली होती. अशी परिस्थिती महाराष्ट्रात इव्हन इंदापूर तालुक्यात निर्माण झाली होती आणि याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. तुमचं पॅचअप झालं, परंतु कार्यकर्त्यांचं पॅचअप करणं तुमच्यासाठी किती अवघड होतं? कारण एक नाही लाखो कार्यकर्ता आहे तुमचा, लाखो मतदार आहे. तुम्ही वीस एकवीस छोट्या सभा मोठ्या सभा घेतलेल्या आहेत आणि यातून हे सर्व कार्यकर्त्यांचं ब्रेनवॉश करणं आणि हे सगळं घडवून आणणं किती जोखमीचं काम होतं किंवा कसं होतं ते?
नाही, मला असं वाटतं पॅचअप हा शब्द काय त्याला बरोबर नाही. पॅचअप करायला काय माझं काय कुठं काय फाटलेलं नव्हतं तेव्हा मला ते शिवायचं होतं म्हणून पॅचअप नाही. काही मुद्दे असतात, काही वादिवादचे विषय असतात, काही अन्याय झालेले विषय असतात, काही त्रास झालेले विषय असतात. त्यातून व्यक्तिगत माझं काय ह्याच्यामध्ये, माझं काहीच नाही ह्याच्यामध्ये. माझ्या कार्यकर्त्याच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेणं नेता म्हणून माझं काम आहे. इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने निर्णय घेणं ही माझं काम आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांना सामावून घेऊन विकासामध्ये सामावून घेणं हे माझं काम आहे. मी पदावर नाही आज कुठल्या, माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नाही आहे. मी पण एक एक कार्यकर्ता आहे, पण मी एका पक्षाचा ह्या तालुक्यातला एक नेता आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने माझी भूमिका चालू आहे. आणि आम्ही लोकांना सांगितलं, आता इथं लोक आलेत मिटिंगला, रोज लोक येतात का? जर त्यांच्या मनामध्येच राग असता तर लोक मिटिंगला आले नसते ना. नाही, इलेक्शन झाल्यावर भेटूया म्हणले असते. पण बोलवल्यानंतर माणसं येतात, आम्ही गेल्यानंतर माणसं बैठकीला येतात, आम्ही गेल्यानंतर माणसं सभेला येतात. याचा अर्थ असा आहे की त्या माणसांची आणि आमची नाळ जोडली गेलेली, आम्ही ग्राउंड लेवलला काम करतो. आणि जो माणूस ग्राउंड लेवलला काम करतो उद्या एखादा ट्रान्सफॉर्मर जळाला तो आम्हालाच फोन करतो, एखादं पोलीस स्टेशनचं काम आलं तो आम्हालाच फोन करतो. त्याच्या दृष्टीने ते मोठं काम आहे ना. उद्या त्याला एखादी रोजगार हमीची विहिरीचं प्रकरण पंचायत समितीमध्ये अडकलं आहे तो आमच्यापर्यंतच येतो. एखाद्याचा रस्त्याच्या बांधाचा प्रश्न आहे तो आमच्याकडेच येतो. आता बऱ्याच गावामध्ये यात्रा चालल्या आहेत, गावातला पिण्याच्या पाण्याचा डीपीच जळाला, काय करेल गाव, कुठनं पाणी पिईल, कुठनं यात्रा करेल. मला असं वाटतं ह्या सगळ्या प्रश्नामध्ये आम्ही रोज लोकांच्या बरोबर आहे आणि म्हणून आम्ही निरोप दिला की ते येतात, त्यांनी निरोप दिला की आम्ही जातो. हे हा ऋणानुबंध जो आहे मला असं वाटतं हे पब्लिकमध्ये आम्ही कायमच ठेवलेलं आहे, आज नाही एकोणीसशे बावन्न सालापासूनच आहे. आणि म्हणून लोकांचा आमच्यावर विश्वास आहे आणि आमचा लोकांवर विश्वास आहे आणि आम्ही सगळ्या गोष्टीचा योग्य विचार करूनच पावलं टाकतो आम्ही. आणि मला असं वाटतं ती शेवटी मी भारतीय जनता पक्षामध्ये, भारतीय जनता पक्षाची सत्ता ही देशामध्ये येणारच आहे आणि मग ते आपकी बार चारसो पारमध्ये बारामती असलीच पाहिजे, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते वर्षभरापूर्वी आपल्यावरती आरोप करायचे, ठोक आरोप व्हायचा, हर्षवर्धन पाटील आता संपलेत, राजकारण त्यांचं संपलं, त्या सर्व कार्यकर्त्यांना ही चपराक म्हणायची का? त्या आरोपांना चपराक म्हणायची? हर्षवर्धन पाटलांनी ऐन लोकसभेमध्ये ताकद दाखवून दिली म्हणायची का?
आता ते सगळं दिसतंय चित्र तालुक्यामध्ये काय आहे ते. मला असं वाटतं कोण कोण संपलेलं नसतं. जरी उद्या ह्या निवडणुकीमध्ये जरी समजा काही विरुद्ध उमेदवारांचा पराभव झाला किंवा निवडणुका येतात जातात, हार जीत असते, असं कुणी कधीच मानायचं नसतं. एखादा पराभव झाला म्हणजे तो संपला असं नसतं. लोकशाहीमध्ये प्रत्येकाचे ॲक्सेस असतात, प्रत्येकाची एक ताकद असते, प्रत्येकाचं एक नियोजन असतं. त्यामुळे मला असं वाटतं संपण्याची भाषा कधी कोणाबद्दल करू नये, ती लोकशाहीला न शोभते. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो, तो सांगतो. आणि मी तर दहा वर्ष झालं मी कुठल्या पदावर नसताना सुद्धा माझ्या वागण्यात, माझ्या बोलण्यात, माझ्या कृतीमध्ये, माझ्या जनसंपर्कामध्ये किंवा माझ्या लोकांच्या संपर्कामध्ये कामं करण्यामध्ये कधीही बदल झालेला नाही. आता आजच आम्ही आमच्या दोन्ही साखर कारखान्याची पेमेंट्स सगळे दिले. आज सांगा महाराष्ट्रातल्या कोणत्या कारखान्यांचं शंभर टक्के क्रशिंग झालेलं ऊसाचं पेमेंट गेलं आहे? आज मी दाव्याने सांगतो, कर्मयोगीचं सगळं पेमेंट गेलं, निराभीमाचं उद्या सगळं पेमेंट जातं आहे. लोकांना हेच पाहिजे, लोकांना काय पाहिजे? त्याच्या अडीअडचणी उभा राहिलो आपण, त्याला मदत केली. आणि मग उद्या योजना आणायच्या म्हणल्यानंतर प्रवाहाच्या विरोधात जाऊन निधी येणार आहे का आपल्याला? त्यामुळं तालुक्याच्या आणि कार्यकर्त्याच्या हिताच्या दृष्टीने हा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने पुढचं काम होईल.
आत्ता जो माहोल आहे, शेवटचा प्रश्न, जो जमलेला आहे किंवा ज्या पद्धतीनं तुमचं कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत, हाच माहोल उद्याच्या विधानसभेच्या गडापर्यंत कायम राहील?
हे बघा, एक लक्षात ठेवा, आज इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाची निर्णायक शक्ती आणि ताकद आहे, मान्यच करावं लागेल. सगळे राजकीय पक्षाचं तुम्ही ॲनालिसिस करा, भारतीय जनता पक्षाची स्वतःचीच ताकद या इंदापूर तालुक्यामध्ये आहे आणि ती सिद्ध झालेली आहे. आणि ही ताकद आहे म्हणून तर इथं फडणवीस साहेब आले, मेळावा घेतला. ही ताकद आहे म्हणून अजितदादा आले, इथं कार्यकर्त्याचा मेळावा घेतला. म्हणून आम्ही ह्या सगळ्या निवडणुकीला आता उद्या संयुक्त सभा आम्ही घेतोय. ताकद जर नसती ह्या तालुक्यामध्ये तर अशा बैठका झाल्या असत्या का? आणि ताकद कुणाची? माझी नाही, ताकद सामान्य स्वाभिमानी कार्यकर्त्याची. गरीब असतील माणसं आमची, पण तत्वनिष्ठ आहेत, शब्दाला जागणारी आहेत, नीतिमत्तेने वागणारे आहेत, संस्कारमय पिढी आम्ही ह्या तालुक्यामध्ये उभा केलेली आहे. आज पाच पाच पिढ्यांच्या बरोबर आम्ही काम केलेलं आहे. ठीक आहे, एका दुसरं काम झालं नसेल पण कोणावर अन्याय केला नाही, न कधी कोणाच्या घरावर आम्ही नांगर फिरवला नाही, न आम्ही कोणाला कधी वेडावाकडा शब्द वापरला नाही, न आम्ही कोणाला शिवीगाळ केली नाही, कधीच नाही. एक उदाहरण दाखवा तुम्ही, न आमच्या कुठल्या भाषणामध्ये आम्ही कधी आमचा तोल जाऊ दिलेला नाही. हे संस्कार असतात, हे संस्कारित माणसंच ह्या गोष्टी करू शकतात. आणि मला असं वाटतं पदापेक्षा आणि एखाद्या मोठ्या अधिकारापेक्षा सुद्धा ही टीम उभा करणं ही काळाची गरज आहे आणि ती आम्ही निर्माण केली, ह्याचा मला शंभर टक्के अभिमान आहे.
हे होते भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील. इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची एक मोठी ताकद आहे, लाखोंचा एक या ठिकाणी वर्ग आहे आणि याच ताकदीच्या जोरावरती हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवारांना अक्षरशः इंदापूरमध्ये येण्यास भाग पाडलं, इंदापूरवरती विशेष फोकस करण्यास भाग पाडलं आणि देवेंद्र फडणवीससुद्धा मध्यंतरी हर्षवर्धन पाटील यांना भेटण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचा समझोता करण्यासाठी या ठिकाणी आल्याचं आपण बघितलं. बारामती लोकसभेची निवडणूक कोणतीही असू द्या, त्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांची भूमिका आजपर्यंत अत्यंत महत्त्वाची आणि एकता दिशा ठरवून देणारी राहिलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा सुप्रिया सुळेंच्या विजयामध्ये हर्षवर्धन पाटील यांचा महत्त्वाचा वाटा होता. आज हर्षवर्धन पाटील हे सुनेत्रा पवारांसोबत आहेत, महायुतीसोबत आहेत, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये निश्चित हर्षवर्धन पाटील जे आहेत ते या लोकसभेमध्ये आपली ताकद दाखवून देतील असं त्यांच्या सांगण्यातून स्पष्ट झालेलं आहे. देवा राखून IMIRROR.DIGITAL.